अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. देव म्हणतात, आज जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेले खास आशीर्वाद गमावू शकता. म्हणूनच न दुर्लक्ष करता या संदेशाला संपूर्ण ऐकून घ्या. देव तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उत्सुक आहे. देव तुमच्या दारात उभा आहे. तुमच्या हृदयाचे द्वार उघडा आणि देवाचे स्मरण करा. देव तुमच्यासाठी ते देत आहेत जे तुम्हाला हवे आहे. देवाला माहीत आहे, खूप दिवसांपासून तुम्ही एका विषयामध्ये गुंतून आहात, एका चिंतेमध्ये गुंतून आहात. त्यातून बाहेर पडणे तुम्हाला फार कठीण जात आहे. पण देवावर विश्वास ठेवा. देव तुमच्या चिंतेचे निरसन करणारे आशीर्वाद घेऊन या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आले आहे. हळूहळू तुमचे ते कार्य पूर्ण होईल ज्याची तुम्हाला चिंता आहे. पण चिंता करू नका, कारण देव तुमच्यासाठी मार्ग मोकळे करत आहे. जेव्हा मार्ग मोकळे होतात तेव्हा तुम्हाला ते सर्व काही दिसू लागते आणि तुमचे स्वप्न देखील पूर्ण केल्या जाते. जर तुम्ही या संदेशाचा स्वीकार करत असाल तर होय म्हणा आणि ह्या संदेशाला संपूर्णपणे स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, हळूहळू तयार होत आहे. जे तू तयार करत आहेस ते पूर्णपणे निर्माण केल्या जात आहे. तुमच्या हृदयातील ते स्वप्न पूर्ण होण्याच्या स्थितीत येत आहे. तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे. तुमच्या मनासारखे घडणार आहे. देवावरती विश्वास असल्यास आत्ताच या देवाच्या संदेशाला लाईक करा. माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊली तुमच्यापर्यंत हा संदेश देत आहे, त्याचा मनपूर्वक स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, मी तुला आज्ञा करतो की तुम्ही पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण येणारे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. त्यापासून तुम्हाला कोणीही दूर नेऊ शकत नाही. देवाला माहीत आहे तुम्ही कठीण वेळेत असला तरीही त्याचे नाव घेणे सोडणार नाही, कारण जेव्हा तुम्ही चिंतेत असाल तेव्हा देवाचे नामस्मरण करा. देवाचे नाम सर्वोत्तम आहे. ते तुम्हाला अगदी पुढल्या स्थितीत घेऊन जाण्यासाठी येते. जेव्हा तुम्ही स्मरण करता आणि भगवंताचे नामस्मरण करता तेव्हा देव चमत्कार घडवतात. ते तुमच्यासाठीच असतात.
देव म्हणतात, बाळा, कृपया काळजी करणे आणि सर्व गोष्टींचा अतिविचार करणे थांबवा. तुम्हाला असे वाटत असेल की आता बरे होणार आहे, तेव्हाच काही गोष्टी तुमच्या विरोधात घडू लागतात, पण तेव्हा तुम्ही शांत राहणे तितकेच आवश्यक आहे. तुम्हाला माहीत आहे का, जेव्हा दिव्यातील तेल संपत येऊन दिवा जेव्हा सर्वात शेवटी जळतो तेव्हा तो अधिक प्रज्वलित होतो. त्याचप्रमाणे तुमचे त्रास देखील वाढलेले तुम्हाला दिसून येत असतील, पण घाबरून जाऊ नका. आता हे सर्व काही शेवटाकडे जाणार आहे, म्हणूनच ते अधिक तुम्हाला त्रासदायक ठरत आहे, कारण ते आता इथून पुढे संपणार आहे. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी घेणारा, तुला सर्व काही जपणारा तुझा देव तुझ्यापाशी आहे. तू निश्चिंत राहा आणि पुढे चालत राहा. तुझ्यासाठी सर्व काही दरवाजे उघडल्या जात आहेत. त्या दरवाजातून तुमच्यासाठी येणारे आनंद अमूल्य स्वरूपाचे आहेत. देव म्हणतात, बाळा, काळजी करणे थांबव, ताण घेणे थांबव, अतिविचार करणे थांबव, कारण हे तुझे काम नाही. तुझे काम बिले, काळजी, भीती आणि जे काही तुम्हाला वाटते ते मला द्या. स्वच्छ व्हा, जेणेकरून तुम्हाला कशाचीही चिंता राहणार नाही, कारण ती सर्व चिंता सांभाळण्यासाठी तुझा देव सक्षम आहे, तुझा देव समर्थ आहे. आज तुम्ही अंथरुणावर आहात आणि नियंत्रणाबाहेरच्या परिस्थितीला कसे सामोरे जावे याबद्दल तुम्ही विचार करत आहात. शांत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्या न बोललेल्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल, जे तुम्हाला आज देखील इच्छा आहे. तुम्ही ते प्रगट करावे आणि देवाकडे प्रार्थना करावी की हे देवा, माझे ताणतणाव कमी करा, माझ्या इच्छा पूर्ण करा आणि मला हवे असलेले आशीर्वाद पाठवा. तेव्हा तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडू लागतील. बाळा, निश्चिंत राहा, कारण तुमच्यासाठी काम केल्या जात आहे. माझे देवदूत तुमच्यासाठी कार्य करत आहे. ते घडणार आहे ज्याची तुम्हाला इच्छा आहे, ते होणार आहे जे तुम्हाला घडवण्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. घाबरू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. मी तुला शक्ती देईन, घाबरण्याची गरज नाही. मी तुला मदत करीन. तुझ्या देवाची तुझ्यावर घट्ट पकड आहे आणि मी तुझी साथ सोडणार नाही. यावर सदैव विश्वास ठेव की तू न घाबरता पुढे जावे, कारण येणारे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करणारे आहे. देव आज तुला म्हणतोय की मी तुम्हाला अनेक परीक्षांमधून आणले आहे. शत्रू तुला रोखण्याचा प्रयत्न करतो, त्या सर्व गोष्टीवर मी तुला नेहमी विजय मिळवून देईल. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तुझी पावले उचलताना तू जेव्हा जेव्हा माझ्यावर विश्वास ठेवशील, करशील, तेव्हा ते सगळं काही तुझ्या बाजूने घडताना तुला दिसणार आहे. माझ्या मुला, मी तुला वर उचलणार आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला खूप काही खालीपणा वाटत आहे त्या ठिकाणी तुमच्यासाठी आता खूप काही प्रगतीचे दिवस येत आहेत. देव तुमची लढाई लढत आहे, तुमच्या बाजूने गोष्टींची मांडणी करत आहे आणि तुम्हाला ओवाळणी दिसत नसतानाही मार्ग काढत आहे. अचानक तुमची वेळ आली आहे आणि देवाची साथ तुम्हाला मिळणार आहे. आज देव तुम्हाला हे जाणून घ्यायचे आहे की हा संदेश थोडा कळत नसला तरीही तुम्हाला तुमचा मार्ग सापडणार आहे. जरीही देव तुम्हाला आज काही गोष्टी कळत नसल्या तरी त्या स्पष्टतेसाठी सांगत आहेत. पुढील काळ तुमच्यासाठी खूप काही पर्वणी आणणार आहे. तुम्ही आनंदाच्या त्या पर्वांमध्ये राहणार आहात. तुम्हाला तो आनंदही प्राप्त होईल, तुमचे नातेही प्राप्त होईल, नात्यातील आनंदही प्राप्त होईल. स्वीकार करण्यासाठी होय म्हणून स्वीकार करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा. देव म्हणतो, तुम्ही तुमचे योग्य ते कर्म करत राहा, कोणाला प्रत्युत्तर देऊ नका. जर का तुम्ही कोणाला प्रत्युत्तर केले तर तुम्ही मला दुखावल्यासारखे होईल. तर प्रत्येक ठिकाणी बोलणे आवश्यक नाही, पण समजून घेणे आवश्यक आहे. त्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा जे तुम्हाला इच्छित आहे, जे तुम्हाला प्राप्त करायचे आहे. देव म्हणतात, काही गोष्टींसाठी कुणावर अवलंबून असणे आवश्यक आहे, पण तुम्ही सर्वात जास्त देवावर अवलंबून राहावे, इतर कुणावरही नाही. आपले कर्म करत असताना ते योग्य गतीने पुढे नेत चलावे, कारण तुम्ही जे प्राप्त करू इच्छिता ते गौरव तुम्हाला प्राप्त होतील. स्वामी माऊलीचा हा दिव्य, पवित्र, तेजस्वी संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणाला तुमची ऊर्जा वाढू लागेल. तुम्ही सकारात्मकतेने परिपूर्ण व्हाल आणि तुम्ही ज्या काही इच्छा देवापुढे प्रगट करता, ज्या काही तुमच्या इच्छा आहे, स्वप्न आहेत, ते पूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी माऊली तुम्हाला देवोत आणि तुमचे सुख, समाधान, आरोग्य आणि आनंद वाढो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.